आषाढ महिन्यात अनेकांकडे तिखट मिठाच्या पुरीचा बेत केला जातो, पण त्या पुऱ्या बऱ्याचदा मऊ पडतात किंवा तेलकट होतात. तर अशा तेलकट आणि मऊ पडणाऱ्या पुऱ्या न होता खुसखुशीत आणि अतिशय पोकळातून अशा पुऱ्या होण्यासाठी काय करायचं याची साधी सोपी पद्धत आज मी तुम्हाला सांगणार आहे. तसंही पावसाळ्यामध्ये असं गरमागरम आणि चमचमीत खायला मजा येते. अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आणि प्रवासात सुद्धा नेता येतील इतक्या आठ दिवस टिकणार या तिखट मिठाच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते लगेचच पाहूयात. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तिखट मिठाच्या पुऱ्या करण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक ताट घेतला आहे आणि त्यामध्ये एका कपाचा वापर करून एक कप भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे. घरातली कोणतीही एखादी वाटी तुम्ही घेऊ शकता आणि त्याने सर्व मापं आपल्याला मोजून घ्यायची आहेत. इथे मी मेजरमेंट कपाचा अर्धा कपाचा वापर करून सर्व पिठं मोजून घेणार आहे. आता ह्या पुऱ्या छान अशा खुसखुशीत होण्यासाठी ह्यामध्ये त्याच कपाने पाव कप एवढं ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. असं थोडंसं ज्वारीचं पीठ घातल्यामुळे पुऱ्या तर खमंग लागतातच, पण अजिबात त्या वातड होत नाहीत. त्याचबरोबर ह्या पुऱ्या खमंग होण्याबरोबरच तेलकट होऊ नये आणि छान खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला दोन मोठे चमचे भरून बेसन घालायचं आहे. आपण इथे बेसन घातलं आहे त्यामुळे ते बाधू नये यासाठी आपल्याला पाव छोटा चमचा भरून हिंग घालायचा आहे. सोबतच या पुऱ्यांना स्वाद येण्यासाठी आणि ते पचण्यासाठी सुद्धा आपल्याला अर्धा चमचा भरून ओवा घालायचा आहे, तो हाताने असा चुरून घालायचा आहे. त्यानंतर एक चमचा भरून जिरं घालायचं आहे आणि अगदी छोटा पाव चमचा भरून हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा भरून इथे मी लाल तिखट घातलं आहे, कारण आपण ह्यामध्ये हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तिखटानुसार तुम्ही कमी अधिक लाल तिखटाचं प्रमाण करू शकता. खमंग आणखीन पुऱ्या होण्यासाठी यामध्ये एक चमचा भरून मी सफेद तीळ घालणार आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सर्व मसाले आणि कोरडे जिन्नस या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. आता हे पीठ थोडा वेळ आपण बाजूला ठेवूयात. आता इथे मी एक खलबत्ता घेतला आहे, त्यामध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि एक मिरची तोडून घालणार आहे. ही मिरची फार तिखट आहे, गडद असल्यामुळे तुम्हाला तिखटाचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. आता हे लसूण आणि मिरचीचा आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. मी खलबत्त्यामध्येच करते, तुम्ही मिक्सरमध्ये करून घेतलात तरी देखील चालेल. अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्यामुळे एक वेगळीच चव लागते. इथे मी ठेचा करून घेतला आहे, तो सुद्धा थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता आपल्याला पुरी छान खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये मोहन घालायचं आहे. तर इथे मी आज मेजरमेंट कपाचा अर्धा कप म्हणजे छोटी आमटीची वाटी असते आपली घरामधली, तेवढं साधारण पीठ घेतलेलं त्यामुळे इथे मी एक मोठा चमचा भरून तेल घालणार आहे आणि हे तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात पुऱ्या बनवायच्या असतील तर तेलाचं मोहन तुम्ही त्यावेळेस वाढवू शकता. तयार केलेलं कडकडीत तेलाचं मोहन या पिठावर घालायचं आहे आणि सुरुवातीला हे चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताने या पिठाला चोळून चोळून चांगलं मोहन लावायचं. पिठाच्या प्रत्येक कणाकणाला मोहन लागेल अशा रीतीने आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे. चांगलं एखाद मिनटं चोळून घ्यायचं आहे म्हणजे पुऱ्या शंभर टक्के खुसखुशीत तयार होतात. आता यामध्ये आपण तयार केलेला मिरची आणि लसूणचा ठेचा आहे तो घालायचा. सुरुवातीलाच आपण घातला नव्हता, नाहीतर मिरचीच्या तिखटपणामुळे हात आपले झोंबले असते. त्यामुळे हे असं मोहन लावून झालं की त्यानंतरच आपल्याला हा ठेचा घालायचा आहे. सोबतच भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला यामध्ये धणेपूड, जिरेपूड घालायची असेल तर ती सुद्धा घातली तरी देखील चालेल, पण इथे मी जिरे घातलेले त्यामुळे त्याचा वापर केला नाही. आता हे सुद्धा व्यवस्थित ह्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पिठाचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. फार सैलसर गोळा मळायचा नाही, जसं चपातीसाठी मळतो त्याप्रमाणे मळायचं नाही, नाहीतर पुऱ्या तेलकट बनू शकतात. आणि फार घट्ट सुद्धा मळायचा नाही. अंदाज घेऊन घेऊनच आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि हा बघा मी दाखवते त्याप्रमाणे गोळा मळून घ्यायचा आहे. चांगला घट्ट गोळा तरीही थोडासा मऊसूत मी इथे मळून घेतला आहे. आता या गोळ्याला थोडंसं आपल्याला तेलाचा हात लावायचा आहे, म्हणजे हे पीठ कोरडं पडणार नाही. व्यवस्थित असं मळून घ्यायचं तेल सर्व पिठाला आणि हे झाकून आपल्याला साधारण फक्त पाच मिनिटं ठेवायचं आहे. ज्वारीचं पीठ असल्यामुळे फार काळ आपल्याला ठेवायचं नाही, फक्त पाच मिनिटासाठी ठेवायचं आहे. इथे पाच मिनिटं झाली आहेत आणि तेलसुद्धा एकीकडे मी गरम करून घेतलेलं आहे. आता पिठाचा गोळा पुन्हा एकदा आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि ह्याच्या छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला किती मोठ्या आकाराची पुरी बनवायची आहे त्यानुसार लाट्या बनवून घ्यायच्या. अशा लाट्या चार पाच बनवून घेतल्या की भराभर पुऱ्या लाटता येतात. चार पाच चार पाच लाट्या बनवायच्या आणि बाकीचं पीठ झाकून ठेवायचं, म्हणजे ते कोरडं पडणार नाही. आता आपण पुऱ्या बनवून घेऊ. त्यासाठी लाटी छान पुन्हा एकदा मळून घ्यायची आणि त्याची पुरी लाटून घ्यायची. फार जाड किंवा फार पातळ लाटायची नाही, मध्यम जाडीची आपल्याला पुरी लाटायची आहे. तुम्हाला जर अशा लाट्या करून पुऱ्या बनवायच्या नसतील तर एकच मोठी पोळी लाटायची आणि एखाद्या वाटीने किंवा डब्याच्या झाकणाने त्याच्या गोल गोल पुऱ्या कापून घ्यायच्या. तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही पुऱ्या बनवू शकता. आता या पुऱ्या आणखीन थोड्याशा खमंग लागण्यासाठी यावरून मी सफेद तीळ असे लावून घेणार आहे आणि थोडेसं लाटणीने पुन्हा एकदा लाटून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित ते पुरीमध्ये चिकटले जातील. दुसरी एक पद्धत मी तुम्हाला दाखवते तीळ लावण्याची. लाटी पुन्हा एकदा हाताने अशी चांगली मळून घ्यायची आणि यात सफेद तिळामध्ये एका बाजूने अशी घोळवून घ्यायची आणि तिळाची बाजू खाली ठेवायची आणि याची मध्यम जाडीची पुरी लाटून घ्यायची. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही तीळ लावून घेऊ शकता, म्हणजे व्यवस्थित ते पुरीला चिकटले जातात. याच पद्धतीने एक एक करून मी ज्या लाट्या बनवलेल्या त्याच्या पुऱ्या लाटून घेणार आहे.
पुऱ्या लाटेपर्यंत कढईमध्ये तेल मी चांगलं मध्यम आचेवर गरम करून घेतलं आहे. यामध्ये एक छोटासा पिठाचा गोळा टाकून बघायचा, असा तो चटकन वर येतोय, एवढं आपल्याला तेल कडकडीत गरम पाहिजे. आता गॅसची आच मध्यम ते मोठी ठेवायची आणि ह्यामध्ये पुरी सोडायची. पुरीवरून तेल उडवत राहायचं म्हणजे पुरी छान अशी फुगली जाते. व्यवस्थित अशी पुरी फुगली गेली आणि एका बाजूने छान सोनेरी रंग आला की दुसऱ्या बाजूने सुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत काही सेकंद तळून घ्यायची आणि लगेचच पूर्णपणे तेल निथळवून काढून घ्यायची. ही बघू शकता पहिली पुरी अजिबात तेलकट तयार होत नाही आणि किती खुसखुशीत तयार झाली आहे. आणखी एक पुरी मी तुम्हाला तळून दाखवते. पुरी अशी तेलात सोडली की गॅसची आच आपल्याला मध्यम ते मोठीच ठेवायची आहे आणि झाऱ्याने तेल उडवत राहायचं. एकदा पुरी अशी फुगून वर आली की दुसऱ्या बाजूने काही सेकंद सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आणि लगेचच तेल निथळवून काढून घ्यायची. अशाच पद्धतीने एक एक करून उरलेल्या सर्व पुऱ्या मी तळून घेणार आहे. प्रत्येक पुरी बघू शकता कशी फुगली जाते. पुरी फुगली गेली की मस्त अशी आतून त्याला पापुद्र सुटतात. इथे मी सर्व पुऱ्या ह्या बघा जवळून दाखवते, छान अशा सोनेरी रंगावर तळून घेतल्या आहेत. तीळ लावल्यामुळे किती सुंदर सुद्धा दिसत आहेत. बघू शकता कशी गुबगुबीत पुरी फुगली आहे, अजिबात तेलकट झाली नाही. या पुरीचा तुम्हाला मी आवाज सुद्धा ऐकून दाखवते. ऐकलात ना, किती कुरकुरीत आणि खुसखुशीत या पुऱ्या झाल्या आहेत. तोडून सुद्धा तुम्हाला दाखवते. आतून बघू शकता किती पोकळ झाले आहेत. अजिबात ही पुरी तुम्हाला तेलकट दिसत नसेल, तुम्हाला कुठेही तेलाचा अंश सुद्धा दिसत नसेल. इतक्या मस्त ह्या पुऱ्या तयार होतात. हाताला सुद्धा मी तुम्हाला चोळून दाखवते. बघू शकता अजिबात तेलकट पुरी झालेली नाही. दुसरी पुरी सुद्धा मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा कसे छान असे दोन तीन बापुद्र सुटले गेले आहेत. खुसखुशीत आणि तितक्याच खमंग पुऱ्या ह्या तयार होतात आणि चवीला तर इतक्या मस्त लागतात की तुम्ही पुन्हा पुन्हा कराल. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, पद्धत कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.